तर आपण आज बाजू बाजरीच्या kharodya किंवा बाजरीचे सांडगेही म्हणू शकतात. एकदम सोप्या पद्धतीने बाजरी भिजवण्यापासून आंबवण्यापासून तर बाजरीच्या कण्या काढेपर्यंत इतक्या खुसखुशीत अशा kharodya कशा बनवायच्या ह्या व्हिडिओमध्ये सर्व सांगणार आहे मी. बघू शकता kharodya किती खुसखुशीत झालेल्या आहे. तरी व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यासाठी मी घेतलेली आहे दोन किलो बाजरी. तर ही बघा बाजरी ऑलरेडी स्वच्छ आहे, पण तरी पण आपल्याला स्वच्छ धुवून म्हणजे त्यात काही वरती आलेला कोंडा वगैरे तर ह्या अशा पद्धतीने काढून घ्यायची. बाजरी स्वच्छ धुवून घ्यायची. दोन किलो बाजरी हे तुमच्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. अशी स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्यामध्ये याला मी थोड्या वेळासाठी बांधून ठेवणार आहे. बांधून ठेवल्यानंतर बाजरी थोडी कोरडी झाली की फॅनच्या हवाला थोडं आपल्याला हाताला चिटकत नाही तोपर्यंत आपल्याला सुकत ठेवायची आहे. फॅनच्या हवाला, बिलकुल उन्हाला वगैरे ठेवायची नाही. बघू शकता बाजरी पूर्णतः सुकलेली आहे, हाताला बिलकुल चिटकत पण नाही, पण ओलसर आहे. ओलसरमुळे कण्या छान भरडल्या जातात. तर आपण आता मिक्सरलाच आपण याच्या कण्या भरडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने थोडं थोडं टाकून मिक्सर ऑन ऑफ करून आपल्याला कण्या भरडायच्या आहे. एकसारखं मिक्सर फिरवता फिरवायचं नाही म्हणजे पीठ होणार नाही. हे बघू शकता आपल्या कण्या किती छान अशा भरडून झालेल्या आहे. बघा जाडसरच कण्या भरडून घ्यायच्या, यामुळं काय होतं की kharodya खूप खुसखुशीत होतात. आणि तुम्ही जर पिठासारखं खूप बारीक केलं तर kharodya हे खूप अशा एकदम काचेसारख्या कडक होतात, चावायला पण कठीण जातात त्या. त्याच्यामुळे कण्या भरडताना ही गोष्ट लक्षात ठेवायची की मिक्सर ऑन ऑफ करूनच भरडून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी दोन किलो कण्या घरच्या घरी भरडून ठेवलेल्या आहे. बघू शकता तुम्ही, बिलकुल आपल्याला गिरणीत वगैरे जायचं काम नाही. आणि आता ह्या कण्या आपण आठ तासासाठी भिजत ठेवणार आहोत. तुम्हाला जर आंबून kharodya नसेल आवडत तर तुम्ही ह्या स्टेजलाही kharodya बनवू शकता, पण मी आठ तासासाठी ह्या कण्या पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. याचा फायदा असा होतो की ह्यामुळं कण्या चांगल्या फुगल्या जातात आणि खारुड्यामध्ये थोडा आंबूसपणा येतो, तर kharodi टेस्टी लागते. तर हे बघा अशा पद्धतीने पाणी टाकून मी हे आठ तास कण्या भिजत ठेवलेल्या आहेत. पण त्यासाठी आता आपण खारुड्यासाठी वाटण वाटून घेणार आहोत. त्यासाठी मी घेतलेल्या आहे ह्या मिरच्या आहे. kharodya किंवा सांडगे जास्त तिखट नाही बनवायचे, तीळ आदनात पण टाकायचे आणि वरती पण लावायचे. शेंगदाणे घेतलेले आहे, लसण खूप सारा घ्यायचं, जिरं आणि कोथिंबीर घ्यायची. तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. बाजरीचे सांडगे किंवा kharodya ह्या कमीच तिखट ठेवायच्या आणि पाणी न घालता आपल्याला हे वाटण असे अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. काही शेंगदाणे असे वाटून घ्यायचे आणि काही आपल्याला ॲज it is टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, काही वरून आपण आदनामध्ये मीठ टाकणार आहोत. तर बिगर पाण्याचं मी अशा पद्धतीने थोडं जाडसर काढून घेतलं. तर हे बघा आपल्या कण्या आठ तासानंतर किती छान फुगून वरती आलेल्या आहे, बघू शकता. तुम्हाला जर कण्या चांगल्या शिजायच्या असेल तर रात्रीच शिजून ठेवायच्या, म्हणजे सकाळी सकाळपर्यंत छान फुगल्या जातात त्या. तर ह्या कण्या एक पातेलं आहे तर त्यासाठी मी दोन पातेले असं पाणी टाकलेलं आहे. कण्याला भरपूर पाणी लागतं शिज शिजवण्यासाठी, फुगण्यासाठी. तर दोन पातेले मी मोठ्या पा त्याच पातेल्यानं दोन पातेले पाणी त्याच्यात टाकलेलं आहे. आणि वरून परत आपण मीठ टाकू. दोन वेळेस मी मीठ टाकलेलं आहे, कारण की पहिलं आपण मीठ कमी टाकलं होतं, आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. ह्या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. चांगली उकळी आल्याशिवाय आपल्याला याच्यात काही ॲड नाही करायचं. बघू शकता छान अशी उकळी आल्यानंतर उकळी आल्यानंतर आपण जे मिरचीचं वाटण वाटून घेतलेलं आहे, बिलकुल याला तेल टाकून फोडणी वगैरे काहीही द्यायचं नाही. ॲज it is जसं काढलं तसंच टाकायचं. तीळ टाकायची आणि शेंगदाणे टाकायचे. तुम्हाला जर आवडत असेल तर ऑप्शनल आहे बिलकुल. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने याला चांगलं मिक्स केलं की आपण ज्या कण्या भिजत ठेवल्या होत्या त्या कण्या आता याच्यात टाकून घ्यायच्या. ह्या अशा पद्धतीने हातावर उडणार नाही याची काळजी घ्यायची, कारण पाणी खूप गरम असतं तर कण्या टाकता टाकता पाणी उडतं हातावर, त्यामुळं थोडं थोडं करूनच टाकायचं. हे बघा मी सगळ्या कण्या अशा पद्धतीने याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे चाटू वगैरे असेल तर त्या साहाय्याने मिक्स करू शकता. आणि त्यावर झाकण ठेवायचं, मधून मधून त्याला बघत राहायचं की खाली वगैरे लागणार नाही, असं चांगलं मिक्स करीत राहायचं. त्याला वेळ लागतो. चांगलं आधण आलं की कण्या गदगद शिजल्या की kharodya बिलकुल अशा तुटत वगैरे नाही. तर ह्या अशा पद्धतीने त्याला चांगलं उकळून घ्यायचं झाकण ठेवून. हे बघा चांगला असा आधण आला होता आणि घट्टसरपणा आला त्या कण्यामध्ये. पाण्याचं एकदम प्रमाण चांगलं असेल तर कण्या शिजायला वेळ लागत नाही आणि पातळ पण होत नाही आणि घट्टसर पण राहत नाही. हे बघा कण्या चांगल्या आता शिजत आलेल्या आहे आपल्या. थोडं अजून थोडं झाकण ठेवलं की कण्या चांगल्या मोकळ्या शिजल्या जातात. आणि कण्या पूर्णतः असं तडतड वाजायला लागलं किंवा असे घोगले यायला लागले की कण्या शिजल्या असं गृहीत धरायचं. आणि आता आपण याच्यात कोथिंबीर टाकणार आहोत.
हे बघू शकता, कोथिंबीर टाकून त्याला एकदा परत मिक्स करायचं, जेणेकरून कोथिंबीर सगळ्या कण्यामध्ये मिक्स होईल. कोथिंबीर बिलकुल ऑप्शनल आहे, टाकायचं टाक टाका वाटलं तर टाकायची, नाही तर बिल टाकायची हरकत नाही. पण कोथिंबीरीना एक छान अशी खारोडीला टेस्ट येते. आणि ह्या स्टेजला गॅस बंद केल्यानंतर आपण आता रात्रभर याला झाकत ठेवणार आहोत. तर सकाळी बघा आपल्या कण्या किती छान अशा फुगलेल्या आहे आणि मिश्रण थोडं गरम आहे. तर आप मी तुम्हाला तीन स्टेजना kharodya कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तर पहिल्या याच्यात अशी ता ताट घ्यायचं आणि एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि थोडा उन कणिक अशी थोडीच घ्यायची खारोड्याची आणि असं थापायचं त्याला. kharodya थापताना जास्त जाडसर बिलकुल थापायच्या नाही, त्यामुळं इटक वास येतो. चांगल्या वाळल्या नाही गेल्या तर खारोड्याचा इटक वास येतो, टिकत नाही जास्त दिवस. त्यामुळं kharodya या पतल्या थापायच्या, वरून तीळ लावायचे आणि परत त्याला अशा पद्धतीने थापून घ्यायचं, एकदम पातळ अशा. हे अशा पद्धतीने एकदम थापायला पण सोपी जाते आणि निघायला पण सोपी जाते. कॉटनचा कपडा घेतला तुम्ही तर तुम्हाला बिलकुल असं हे बघा हातावर अशी अलगद निघल्या जाते. दुसरी पण आपण kharodi तशीच थापून घेऊया. हे अशा पद्धतीने एकदम सहज थापल्या जाते. कोणी कोणी सांडगे पण करतं किंवा kharodya पण करतात, ज्याची त्याची ज्याच्या त्याच्या गावाकडची पद्धत वेगवेगळी आहे करण्याची. तर अशा पद्धतीने तीळ टाकायचे. जनरली kharodya अशाच चांगल्या लागतात, मोठ्या मोठ्या थापूनच. तर हे बघा आता मी दुसरी पद्धत दाखवणार आहे की अशा काट्या कोंडुळ्याच्या साच्यामध्ये मी ते खारोड्याचं मिश्रण भरणार आहोत आणि असं चकल्यासारखं आपण याचं असं प्रेस करून काढणार आहे. याच्यात जर पूर्ण शेंगदाणे नसले तर खूप छान आणि फास्ट होतं हे चकल्यासारखं केलं बी तर, आणि सुकल्या पण लवकर जायचं. तिसऱ्या पद्धतीने असे वडे तोडून घ्यायचे, म्हणजे की आपण सांडगे म्हणतो याला, बाजरीचे सांडगेही म्हणतो. तर ह्या अशा पद्धतीने वडे तोडले तर वडे पण पटपट तोडल्या जातात. तिन्ही पण पद्धत खूप फास्ट होते, हे बघू शकता. आणि ह्या अशा पद्धतीने मी सर्व kharodya, वडे आणि ते चकल्यासारखं मी करून घेतलेलं आहे. खूप छान होतं. एकदाच उन्हात वाळलं की इटकपणा पण लागत नाही. तर हे बघा आपल्या kharodya अशा वाळून तयार झालेल्या आहे. बघू शकता kharodi किती छान बनलेली आहे, एकदम खुसखुशीत आणि खायला एकदम टेस्टी. अशा पद्धतीने तुम्ही kharodya नक्कीच करा. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.